नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मस्त असे दुधातील मऊ खुसखुशीत आणि वजनाला हलके फुलके असे हे शंकरपाळे आणि कमी तेलकट असलेले बनवलेले आहेत. खूप छान होतात, नक्की करून पहा. त्यासाठी कुठल्याही एका वाटीने पाऊण वाटी हे तूप घ्यायचं आहे. पूर्ण वाटी भरून तूप जर घेतलं तर तुमचे शंकरपाळे हे तेलामध्ये तुपामध्ये विरघळतील आणि खूप सारा असा भुगा होतो. आणि खूपच तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्या पद्धतीनेही करू शकता, कम पण खूप तेल पितात ते शंकरपाळे. आता इथे पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. त्याच वाटीने एक वाटी दूध घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी पूर्ण साखर घ्यायची आहे. आता इथे तुम्ही एक वाटी पिठी साखर घालूनसुद्धा उपयोग करू शकता, पण एक वाटी जर पिठी साखर घातली जरा थोडेसे फिक्के होतात, पण खूप छान लागतात, ती पण टेस्ट खूप छान येते. पण थोडेसे जरा गोड चांगले वाटतात म्हणून मी इथे अखंड साखर एक वाटी ही घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित असं खालीच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर गॅसवर आता फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे सतत असं ढवळत राहायचं आहे. गॅस इथे फुल करायचा नाही, बारीकच गॅस ठेवायचा आहे आणि हे हलवत राहायचं आहे. साखर विरघळली की लगेच आता गॅस बंद करायचा आहे. इथे आता हे थंड व्हायला ठेवायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते थंड झालेलं आहे आणि हे आता असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. गरम असताना मीठ घालायचं नाही, नाहीतर मग दूध हे फाटलं जाईल. त्याच्यामुळे थंड झाल्यानंतर आपल्याला हे मीठ घालायचं आहे. आता यामध्ये सुरुवातीला दोन वाट्या मैदा घालून घ्यायचा आहे. जेवढा मैदा बसेल तेवढा मैदा आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचा आहे. पण सुरुवातीला दोन वाट्या घालून घ्यायचा आहे. मग अंदाजानुसार जेवढा लागतो तेवढा नंतर घालता येतो. आता हे चमच्याने असं व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता अजून दोन वाट्या घालणार आहे.
आता यामध्ये हा सुरुवातीला चार वाट्या हा मैदा घातलेला आहे. आता त्यानंतर हळूहळू हा मैदा घालून घ्यायचा आहे. खूप घट्ट करायचं नाही आणि खूप पातळही हे मिश्रण ठेवायचं नाही आहे. खूप जर पातळ केलं तर शंकरपाळे आकार वेगळा घेतील आणि खूप घट्ट केलं तर मग काय होईल, थोडेसे कडक होऊ शकतात. इथे या प्रकारे आता मैदा मळून झालेला आहे. पाचवी वाटी जी घेतलेली होती त्यामधला एवढा हा मैदा शिल्लक राहिलेला आहे. तरी पण कधीकधी काय होतं की मैदा हा कमी जास्त लागू शकतो. तर आता याप्रमाणे घट्ट असं हे मी मळून घेतलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. याप्रमाणे सर्व हे मळून घ्यायचं आहे आणि लगेच शंकरपाळे आपल्याला करायला घ्यायचे आहेत किंवा दहा पंधरा मिनिट तुम्ही ठेवून देऊ शकता, नंतर केले तरी पण चालू शकतं. आता सुरुवातीला मोठी पोळी करून घ्यायची आहे याची. थोडीशी पातळ करायची आहे आणि आता साईडची बाजू ही फोल्ड करायची आहे. शंकरपाळे छान असे होतात असा उंडा बनवला तर. पहा याप्रमाणे. आणि आता हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि आता याची पोळी लाटून घ्यायची आहे. इथे आता थोडीशी साईडची बाजू ही कट करून घ्यायची आहे, म्हणजे शंकरपाळे थोडेसे सारखे यायला मदत होईल. आणि आता तुम्हाला छोटे मोठे कसे पाहिजे तसे तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. आता मी तशी छोटी साईज ठेवणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता.
या पद्धतीने आता मी कट करून घेतलेले आहे. आणि आता काय करायचं, एक एक हे उचलत बसायचं नाही, थोडंसं तेल उलटण्याला लावायचं आणि हे असं खाली घालायचं आहे आणि लगेच कढईमध्ये किंवा डिशमध्ये तुम्ही काढू शकता. इथे तेल हे छान तापलेलं आहे आणि आता हे शंकरपाळे हळूच यामध्ये घालायचे आहेत. सुरुवातीला गॅस हा मी फुल ठेवलेला आहे आणि आता गॅस हा बारीक करणार आहे. आता हे असे खालून उलटणं घालायचं आणि मोकळे करून घ्यायचे. आता हे शंकरपाळे काढून घ्यायचे आहेत. हे पहा, याप्रमाणे सर्व शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. इथे सर्व शंकरपाळे हे तयार करून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे झालेले आहेत. हे पहा.